Hello, hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. आज मी पालक पराठे बनवत आहे. पालक पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही मिक्सरला ग्राइंड करून घेते. फ्रेंड्स, पालक पराठेसाठी मी पालक दही घालून ग्राइंड करत आहे. आपल्याला जास्त पराठे बनवायचे असेल तर आपण पाणी घालून सुद्धा पालक ग्राइंड करू शकता. पालक दही घालून ग्राइंड करून घेतली आहे. यामध्ये तिखट, हळद, मीठ, तीळ, ओवा, जिरा पावडर, धने पावडर, करी लीव्ज आणि कोथिंबीर घालून घेत आहे. हे सर्व आपल्या टेस्टनुसार घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट, आणि थोडं मेथी पावडर घालून घेत आहे. आता यामध्ये बसते तेवढी आपल्याला कणिक घालून घ्यायची आहे. फ्रेंड्स, यामध्ये पाणी घालायचं नाही, हे असंच मळून घ्यायचं. कणिक व्यवस्थित मळून घेतली. आता यामध्ये तेल घालून एकदा कणिक मळून घेत आहे. फ्रेंड्स, याप्रमाणे आपण पालक पराठे बनवण्यासाठी कणकेचा डो लावून घ्या. हा रेडी झाला आहे. आता आपल्याकडे टाईम असेल तर आपण याला 10-15 मिनिट रेस्टसाठी ठेवू शकता. मी आता लगेच बनवत आहे.
पराठे पूर्ण बनवून घेतले आहे. यासोबत बटाट्याची चटणी, टमाटर सॉस, मिरची किंवा नुसते असे देखील खाल्ले तरी खूप छान लागतात. Thank you watching for this video. Friends, पालक पराठे बनवून घेतले आहे. त्यासोबत मी आता अगदी साध्या पद्धतीने बटाट्याची चटणी बनवत आहे. त्यासाठी बटाटे, आलू बॉईल करून साल काढून कापून घेतले आहे. तेल गरम झालं आहे. मोहरी, जिरं, हिंग घालत आहे. करी लीव्ज, यामध्ये मिरची, टमाटर, कांदा आहे. आलू लसूण पेस्ट, हे सर्व थोडं शिजवून घेते. हे सर्व शिजल्यानंतर तेल सुटणार, त्यावेळेस आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहे. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता याला तेल सुटलं आहे, म्हणजे कांदा टमाटर सर्व झालं आहे. आपल्या माहितीसाठी सांगते फ्रेंड्स, रेसिपी व्हिडिओ शूट करायला प्रचंड टाईम जातो, त्यामुळे जर आपल्याला माझे रेसिपीज पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओजला जास्तीत जास्त शेअर करा. आता याच्यामध्ये मसाले घालून घेते. हळद, धने पावडर, काळा मसाला वरून घातला तरी चालेल, मी आता घालून घेते. आणि थोडं आपल्या टेस्टनुसार तिखट घालायचं आहे. आपण यासोबतच जिरे पावडर, आमचूर पावडर घालू शकता, ते माझं बाहेर ठेवून आहे. हे मसाले 1 मिनिट परतून घ्या व यामध्ये बटाटे घालून घेते. फ्रेंड्स, अगदी साध्या पद्धतीने आपली बटाटा चटणी रेडी आहे. याला आता फार वेळ कुक करायची गरज नाही. थोडं परतून घेतले की यावर वरून थोडी साखर व कोथिंबीर घालून घ्या. Thank you watching for this video. Friends, recipe shoot करण्यामध्ये मीठ घालायचं राहिलं, टेस्टनुसार मीठ ॲड करा त्यामध्ये.